नमस्कार, आज आपण बनवतोय वरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत, अजिबात वातड न होता किंवा तेलात जाताच न फुटणारा, गोल गरगरीत टम्म फुललेला, अजिबात तेलकट न झालेला परफेक्ट medu vada. यासोबत आपण उडपी स्टाईल चटणी देखील बनवणार आहोत. ही चटणी खूपच अप्रतिम चवीची आहे, त्यामुळे video शेवटपर्यंत पूर्ण बघा. आजच्या या रेसिपीमध्ये मी भरपूर साऱ्या अशा 10 टिप्स दिल्या आहेत ज्यामुळे तुमचे मेदू वडे पहिल्याच प्रयत्नात सक्सेसफुल होणारच. हे वडे तेलात सोडताना बऱ्याच जणांच्या अंगावर तेल उडतं, तर याकरिता मी एक वेगळी ट्रिक देखील वापरली आहे. आता हाच वडा बघा ना, वरून कुरकुरीत जरी असला ना आतून मऊ लुसलुशीत आहे, अजिबात वातड तयार झालेला नाहीये. असेच वडे जर तुम्हाला बनवायचे असेल तर आजची ही रेसिपी पूर्ण बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. पितृपक्षामध्ये जेवढं थापी वडीला महत्त्व आहे ना तेवढंच महत्त्व आहे त्या उडीद वड्यांना, म्हणूनच तर आज आपण ही विशेष रेसिपी बघतोय. त्याकरिता सर्वात अगोदर आपल्याला उडीद डाळ भिजवून घेणं खूप गरजेचं आहे. त्याकरिता तुम्ही सालविरहित किंवा साल असलेली अशी कोणतीही उडीद डाळ घेऊ शकता. फक्त ही आपल्याला सुरुवातीला 1 ते 2 पाण्याने चोळून धुवून घ्यायची आहे. मी सुद्धा धुवून घेतली. आता यामध्ये पाणी टाकते, तर संपूर्ण डाळ बुडेल इतपतच पाणी टाकायचं. साधारणतः संपूर्ण डाळ बुडून साधारणतः एक पेर वर येईल इतकं पाणी वापरलंय, जास्तही पाणी वापरू नका, यामुळे डाळ जास्त ओलसर होते आणि याचा परिणाम मी तुम्हाला पुढे सांगते. आता ही डाळ आपण जास्तीत जास्त 4 ते 5 तासांकरिता भिजवून घेऊयात. रात्रभर भिजवून घ्यायची नाहीये, याचं देखील कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता आपण पटकन एक चटणी तयार करून घेऊयात. त्याकरिता छोटंसं साहित्य घेतलंय, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 2 लसूण पाकळ्या, लसूण थोडा कमी वापरायचा, अर्धा वाटी फुटाण्याचे डाळवं, यामुळे चटणीला कन्सिस्टन्सी दाटसरपणा छान येतो, आणि अर्धा वाटी किसलेलं नारळ. आता नारळ तुम्ही ओलं किंवा सुकं कोणतंही वापरू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते, पण ओलं नारळ वापरलं तर चटणीला जास्त छान टेस्ट येते. आता हे संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात टाकलंय. सोबतच टाकूयात 1 वाटी फ्रेश आणि घट्टसर दही. दही हे फ्रेशच असावं, जास्त आंबट नसावं. जर जास्त आंबट असेल तर कमी प्रमाणात दही वापरू शकता. सोबतच 2 चमचे साखर, चवीनुसार मीठ आणि सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर. यासोबत तुम्ही पुदिन्याचे पाणी देखील वापरू शकता. संपूर्ण साहित्य मिक्सरला दळून घेऊयात. गरज वाटल्यास थोड्याशा पाण्याचा देखील वापर करू शकता. तर बघा या पद्धतीने आपली छान अशी घट्टसर चटणी तयार झाली आहे. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. आवडत असल्यास आता या चटणीला तुम्ही तडका देखील देऊन घेऊ शकता. तडका देण्याकरिता 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, जिरे आणि थोडीशी उडीद डाळ वापरायची.
इकडे आपली आता डाळ देखील व्यवस्थित भिजवून तयार झाली आहे. मी फक्त 4 तासांकरिता भिजवली, ओव्हरनाईट किंवा रात्रभर भिजवायची नाही. याचं कारण म्हणजे डाळ जास्त पाणी शोषून घेते, यामुळेच आपले उडीद वडे लवकर नरम पडतात किंवा सॉफ्ट पडतात. काही वेळेला ते तेल देखील जास्त पितात. आता आपली डाळ अगदी परफेक्ट भिजली गेली होती, त्यामुळे ती मी एका चाळणीमध्ये काढून घेतली, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः निघून जाईल. कारण आपल्याला हे उडीद वड्यांचं मिश्रण बनवत असताना पाणी एकदम कमीत कमीच वापरायचं असतं. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये जेवढी डाळ बसेल इतपतच डाळ टाकूयात. गरज वाटल्यास तुम्ही एखाद दोन चमचे पाणी वापरू शकता, पण जास्त पाणी अजिबात वापरायचं नाही. मी तर अजिबात पाणी वापरलेलं नाहीये. तर बघा अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालंय. खूपच छान असं बारीक स्वरूपात दळलं गेलंय, कारण डाळ अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट भिजली गेली होती. आता हे मिश्रण एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये काढून घेतलं आणि सेम पद्धतीने उरलेली देखील संपूर्ण डाळ दळून घेतली. तर अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालंय. यामध्ये चवीनुसार मीठही घातलंय, ज्याची शूटिंग माझ्याकडनं गहाळ झाली. आता हे पीठ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं. त्याकरिताच थोडासा मोठ्या आकाराचा बाउल वापरा असं अगोदरच सांगितलं होतं. आता हे मिश्रण फेटत असताना एकाच साईडने किंवा एकाच डायरेक्शनने फेटायचे. असं केल्यामुळे या पिठामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि यामुळेच आपलं पीठ छान हलकं फुलकं तयार होतं, ज्यामुळे या मिश्रणामध्ये अजिबात सोडा न घालता देखील हे वडे आतून मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत तयार होतात. लक्षात घ्या, मिश्रणामध्ये अजिबात सोडा वापरायचा नाही, यामुळे तुमचे वडे कदाचित तेल देखील जास्त पिऊ शकता. म्हणूनच तर आपण हे मिश्रण फेटून घेतोय, म्हणजे मग आपल्याला या ठिकाणी अजिबात सोडा वापरण्याची गरज पडणार नाही. तर काही वेळ हे मिश्रण छान असं फेटून घेतलं की याचा रंग थोडासा बदलतो, थोडासा पांढरसर होतो. फेटत असताना सुरुवातीला मिश्रण थोडं जड जातं, पण नंतर जसं फेटत जाऊ तसं तसं हलकं फुलकं लागायला लागतं, अगदी क्रीमसारखं फ्लफी याचं टेक्स्चर येतं. त्यावेळेला समजायचं मिश्रण छान असं फेटून झालं. आता हे परफेक्ट फेटलं गेलं की नाही हे ओळखण्याकरिता एका दुसऱ्या एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचंय आणि या पाणीमध्ये थोडंसं हे मिश्रण टाकून बघायचं. हे मिश्रण अशा पद्धतीने पाण्यामध्ये तरंगलं तर समजायचं आपलं मेदूवड्यांचं मिश्रण अगदी परफेक्टरित्या तयार झालंय. आता हे मिश्रण बघा, मी कितीही दाबतीये पाण्यामध्ये तर देखील ते पुन्हा एकदा पाण्यावर तरंगायला लागतंय. आता आपण लगेचच मेदूवडे बनवायला घेऊयात. त्याकरिता आज मी अशा पद्धतीच्या पळी चमच्याचा वापर करणार आहे. हा चमचा प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच असतो. याला सुरुवातीला अगदी नॉर्मल असं पाणी लावून घेतलं, ज्यामुळे हे मिश्रण या चमच्याला चिकटणार नाही, तेलात अगदी परफेक्टरित्या पटकन सोडलं जाईल. आता छोटासा साधारणतः अर्ध्या लिंबा एवढं पीठ घ्यायचं, त्याला हलकासा गोल आकार देऊन घ्यायचा. आपला हात देखील सुरुवातीला थोडा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, म्हणजे गोल आकार दिला जातो. लगेच हे मिश्रण अशा पद्धतीने उलट्या चमच्यावर ठेवायचे आणि मधोमध होल पाडून घ्यायचं. पीठ हाताला चिकटत असेल तर हात थोडासा ओल्या पाण्यामध्ये बुडवून घ्या. अगदी परफेक्टरित्या आपल्या या मेदू वड्याला छान असा गोल गरगरीत आकार आलाय.
आता लगेचच हा तळण्याकरिता तेलात सोडूयात. तर तेलात तळतानाच्या काही खास टिप्स आहेत त्या महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या. तेल आपलं छान असं कडकडीत गरमच असावं. आता यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ते हायच ठेवा. गॅसची फ्लेम अजिबात कमी ठेवायची नाही आहे, हे सर्वात महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. जर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपण डाळ भिजवून घेतलेली असल्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश असतो, याचं बाष्पीभवन होतं आणि ज्यामुळे तेलात गेल्यानंतर आपले वडे फुटू देखील शकतात. हेच ते महत्त्वाचं कारण किंवा खास ट्रिक आहे ज्यामुळे आपले मेदू वडे तेलात गेल्यानंतर अजिबात फुटत नाही. गॅसची फ्लेम मी मध्यम ते हायच ठेवली आहे आणि कढाईत मावेल इतकेच म्हणजे साधारणतः 4 वडे मी एका वेळेला सोडलेत. आता हे वडे सोडल्यानंतर ज्या वेळेला बुडबुडे कमी प्रमाणात होतील त्याच वेळेला मी याला झाऱ्या लावतीये, त्या अगोदर अजिबात झाऱ्या लावला नाही. आणि आता हे वडे बघा तुम्ही, जर असा याला धक्का लावला होता लगेच हे तेलावर तरंगायला लागले गेलेत. आता यावेळेला हे आपण पलटवून टाकूयात. हीच देखील खूपच महत्त्वाची टिप्स आहे. वडे तेलात टाकल्यानंतर ज्या वेळेला बुडबुडे कमी प्रमाणात होतील त्याच वेळेला झाऱ्याने हे हलवून द्यायचे किंवा अलटपलट करून द्यायचे, म्हणजे मग हे वडे अजिबात फुटत नाही आणि छान असे वरून क्रिस्पी तर आतून मऊ लुसलुशीत तयार होतात. वडा तळून झाल्यानंतर याला हलकासा ब्राउनिश रंग आल्यानंतर तो तेलावर तरंगायला लागतो. यातील एखादा वडा तेलामध्ये डुबवून बघायचा, दाबून बघायचा, तो तरी देखील पुन्हा एकदा वर तरंगायला लागला तर समजायचे आपला वडा अगदी परफेक्टरित्या तळला गेला आहे. आता हे तेलातून बाहेर काढून घेऊयात. तर बघा अजिबात तेलकट न होता आपले मेदू वडे तयार झाले आहेत. सेम पद्धतीने पुन्हा एकदा सेकंड बॅच तयार करून घेऊयात. आता यावेळेला देखील गॅसची फ्लेम मी हाय करून घेतली आहे, जेणेकरून तेल अगदी व्यवस्थितरित्या तापलं जाईल. इकडे आपला तोपर्यंत मेदू वडा देखील बनवून तयार झाला. छान असा परफेक्ट आकारही देऊन घेतलाय. हा थोडासा ओल्या पानात बुडवून घेतला की आपल्याला हवा तसा या मेदूवड्यांना आकार देता येतो. सोबतच पळी चमच्याचा वापर केलेला असल्यामुळे याच्या ज्या कडा आहेत ना त्यांना देखील अगदी परफेक्टरित्या आपल्याला आकार देता येतो. अगदी मस्त असा गोल गरगरीत आपला medu vada तयार झालाय. मध्यभागी होल देखील अगदी परफेक्ट तयार झालाय. लगेचच हा वडा तेलामध्ये सोडूयात. चमच्याला पहिले थोडंसं पाणी लावून घेतलेलं असल्यामुळे हे मेदूवडे अगदी लवकर तेलामध्ये पडतात. आपल्या अंगावर देखील अजिबात तेल उडत नाही. आता ही सेकंड बॅच देखील बघा तुम्ही तेलात टाकल्यानंतर भरपूर सारे बबल्स आहे. तर हे बबल्स जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत याला मी अजिबात झाऱ्या लावणार नाहीये. ज्या वेळेला हे हलकेसे हार्ड झाल्यासारखे वाटतील किंवा तळल्यासारखे वाटतील त्याच वेळेला हे मी पलटवून देणार आहे. यामुळे मेदूवडे तेलात गेल्यानंतर अजिबात न फुटता यांना आकार देखील अगदी परफेक्ट येतो. आता आपण हे वडे छान असे पलटवून देऊयात आणि दुसऱ्या साईडने देखील तळून घेऊयात.
तर बघा खूपच छान असा हलकासा डार्क पिवळा रंग किंवा हलकासा चॉकलेटी रंग यांना आल्यानंतर आता हे वडे आपण तेलातून बाहेर काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेले देखील संपूर्ण मेदू वडे तयार करून घेऊयात. हे वडे तुम्ही सांबारसोबत किंवा मी दाखवलेल्या चटणीसोबत गरमागरम सर्व करू शकता किंवा मग या मेदूवड्याच्या मिश्रणामध्ये थोडीशी मिरची आणि आल्याची पेस्ट टाकली तर असेच जरी खाल्ले तरी देखील खूपच भन्नाट लागतात. तर तुम्हाला आजची ही परिपूर्ण परफेक्ट रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता या वड्याचा आवाज ऐका. बघा वरून किती मस्त कुरकुरीत आहे, अजिबात तेलकटही झालेला नाहीये. फोडूनही दाखवते, अजिबात वातड न होता आतून छान असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. आता इथपर्यंत तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली म्हटल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.